नमस्कार, आज आपण बघणार आहोत सूक्ष्मजीवशास्त्र. हो, बोर्डाच्या परीक्षेसाठी हा एक खूपच महत्त्वाचा धडा आहे. चला तर मग याची एकदम सोप्या आणि इंटरेस्टिंग पद्धतीने उजळणी करूया. एक मिनिट थांबा आणि विचार करा. जे दही आपण खातो, जो पाव आपण वापरतो किंवा ते चीज, यात नक्की काय दडलंय? यामागे आहे एक अदृश्य जग आणि हे जग आहे सूक्ष्मजीवांचं. खरं तर तेच आपल्या आजच्या धड्याचे सुपरहिरो आहेत. ओके, तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी सूक्ष्मजीवशास्त्र म्हणजे काय ते समजून घेऊ. मग बघूया की आपल्या स्वयंपाकघरात हे सूक्ष्मजीव काय कमाल करतात. त्यानंतर प्रोबायोटिक्स आपल्या आरोग्यासाठी कसे चांगले आहेत, उद्योग आणि इंधन क्षेत्रात त्यांचा काय वापर आहे आणि शेवटी पर्यावरणासाठी ते किती महत्त्वाचे आहेत, हे सगळं आपण कव्हर करणार आहोत. चला, आता सरळ मुद्द्यावर येऊया. सगळ्यात आधी दोन अशा व्याख्या ज्या परीक्षेमध्ये हमखास विचारल्या जातात, त्यामुळे इथे जरा नीट लक्ष द्या हा. तर उपयोजित सूक्ष्मजीवशास्त्र हे काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर ही जीवशास्त्राची अशी ब्रांच आहे जिथे आपण सूक्ष्मजीवांचा अभ्यास करतो, तो थेट समाजाच्या फायद्यासाठी. इथला कीवर्ड आहे समाज. म्हणजे बघा, अन्न आणि औषधं बनवण्यासाठी यांचा वापर करणं हे झालं उपयोजित सूक्ष्मजीवशास्त्र. आता दुसरी व्याख्या, औद्योगिक सूक्ष्मजीवशास्त्र. येथे महत्त्वाचा शब्द आहे व्यावसायिक वापर किंवा कमर्शियल यूज. म्हणजे जेव्हा याच सूक्ष्मजीवांचा उपयोग मोठ्या प्रमाणावर, म्हणजे फॅक्टरी लेव्हलवर पैसे कमवण्यासाठी केला जातो, जसं की किण्वण प्रक्रिया किंवा कचरा व्यवस्थापन, तेव्हा त्याला औद्योगिक सूक्ष्मजीवशास्त्र म्हणतात. सोपा आहे फरक, बरोबर? चला, आता या थेअरीला जरा प्रॅक्टिकल बनवूया आणि सुरुवात करूया थेट आपल्या स्वयंपाकघरातून. बघूया तरी हे छोटे जीव तिथे काय काय जादू करतात. आपण जे दुधापासून दही, लोणी किंवा चीज बनवतो ना, या सगळ्यामागे एकच कॉमन प्रक्रिया आहे आणि ती म्हणजे किण्वण, म्हणजेच फर्मेंटेशन. आणि हे सगळं कोण घडवून आणतं? बरोबर, आपले सूक्ष्मजीव. अच्छा, तर दही कसं बनतं हे स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. सगळ्यात आधी पाश्चरीकरण करून दुधातले नको असलेले जीवाणू काढून टाकले जातात. मग त्यात आपण विरजण लावतो. म्हणजे काय, तर लॅक्टोबॅसिलाई नावाचे चांगले जीवाणू टाकतो. आता हे जीवाणू काय करतात? ते दुधातली लॅक्टोज साखर खातात आणि तिचं रूपांतर लॅक्टिक ॲसिडमध्ये करतात आणि याच ॲसिडमुळे दूध घट्ट होतं आणि त्याला दह्याची आंबट गोड चव येते. हे तीन शब्द, लॅक्टोबॅसिलाय, लॅक्टोज आणि लॅक्टिक आम्ल, परीक्षेसाठी अगदी पाठ करून ठेवा. आणि हे बघा, हे आहेत ते आपले स्टार परफॉर्मर्स, लॅक्टोबॅसिलाय जीवाणू. हे नाव आणि त्यांचं काम म्हणजे दुधाचं दह्यात रूपांतर करणं, हे एका मार्काच्या प्रश्नासाठी खूप खूप महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा हां. आता वळूया चीजकडे. चीज बनवण्याची प्रक्रिया थोडी वेगळी आहे. यात एक इम्पॉर्टंट पॉइंट आहे जो आपल्याला माहीत हवा.
पूर्वी काय व्हायचं, दूध घट्ट करण्यासाठी प्राण्यांपासून मिळणारा रेनेट नावाचा एन्झाईम वापरायचे. पण आता शाकाहारी चीज बनवण्यासाठी कवकांपासून म्हणजे फंगसपासून मिळवलेला प्रोटिएज नावाचा एन्झाईम वापरला जातो. हा एक खूप महत्त्वाचा बदल आहे. त्यानंतर मग ते कापून, दाबून, मीठ लावून मुरवायला ठेवतात. आणि गंमत म्हणजे हे चीज किती वेळ मुरवलं जातं यावरून त्याचे वेगवेगळे प्रकार ठरतात. म्हणजे बघा, कमी वेळ मुरवलेला कॉटेज चीज कसं मऊ असतं, तर दुसरीकडे बारा ते अठरा महिने मुरवलेलं पार्मेसान चीज एकदम कडक. एकाच प्रक्रियेतून किती वेगवेगळी उत्पादनं मिळतात, नाही का? पण थांबा, सूक्ष्मजीवांचं काम फक्त दुधाच्या पदार्थांपुरतं नाहीये. आपला जो पाव असतो तो फुगतो कशामुळे? तर सॅकॅरोमायसिस सेरेविसी नावाच्या यीस्टमुळे. फळांच्या रसापासून विनेगर बनतो किंवा द्राक्षांपासून वाईन, ह्या सगळ्यामागे हेच आपले सूक्ष्मजीव आहेत. आणि हो, सॅकॅरोमायसिस सेरेविसी हे नाव जरा अवघड आहे, पण परीक्षेसाठी महत्त्वाचं आहे, त्यामुळे नक्की लक्षात ठेवा. चला, किचनमधनं आता थेट आपल्या आरोग्याकडे येऊया. टॉपिक आहे प्रोबायोटिक्स. यावर हमखास एक छोटी टिप किंवा एखादा प्रश्न येतोच येतो. सोपं आहे. प्रोबायोटिक्स म्हणजे असे पदार्थ ज्यात आपल्या पोटासाठी, आपल्या आतड्यांसाठी चांगले असलेले जिवंत जीवाणू असतात. आणि ही दोन नावं, लॅक्टोबॅसिलस ॲसिडोफिलस आणि बायफिडोबॅक्टेरियम बायफिडम, ही तर तुम्ही अगदी पाठच करून ठेवा. एमसीक्यूमध्ये ही नावं दिसू शकतात. प्रोबायोटिकचे फायदे काय? जर टिप लिहायची वेळ आली तर हे मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत. पहिलं, ते आपल्या आतड्यातल्या चांगल्या आणि वाईट जीवाणूंचा बॅलन्स ठेवतात. दुसरं, पचनक्रिया सुधारतात. तिसरं, आपली इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपण अँटीबायोटिक्स घेतो तेव्हा चांगले जीवाणू पण मरतात. त्यांना पुन्हा वाढवण्याचं काम हे प्रोबायोटिक्स करतात. ओके, तर किचन आणि आरोग्य झालं. आता आपण जरा मोठ्या स्तरावर जाऊया. बघूया कारखान्यांमध्ये आणि इंडस्ट्रीमध्ये या सूक्ष्मजीवांचा वापर कसा होतो. आता समोर दिसणारा तक्ता हा तुमच्या परीक्षेसाठी खजिन्यासारखा आहे, हे लक्षात ठेवा. यातून जोड्या लावा, रिकाम्या जागा भरा असे प्रश्न शंभर टक्के बनू शकतात. जसं की उसाच्या मळीपासून सायट्रिक ॲसिड बनवण्यासाठी कोणता सूक्ष्मजीव लागतो? उत्तर आहे ॲस्परजिलस नायगर. तर हा चार्ट एकदम व्यवस्थित करा. आणि एवढंच नाही तर सूक्ष्मजीव आपल्याला ऊर्जा म्हणजे एनर्जीसुद्धा देतात. विचार करा, कचऱ्यापासून मिथेन गॅस, उसाच्या मळीपासून इथेनॉलसारखं स्वच्छ इंधन. आणि इतकंच नाही तर भविष्यातलं इंधन मानला जाणारा हायड्रोजन गॅससुद्धा सूक्ष्मजीवांच्याच मदतीने बनवला जातो. कमाल आहे ना? आणि आता आपण आलो आहोत आपल्या शेवटच्या पण अत्यंत महत्त्वाच्या भागाकडे. आता बघूया की हे छोटे छोटे जीव आपला ग्रह, आपली पृथ्वी स्वच्छ ठेवायला कशी मदत करतात. आपण कचरा व्यवस्थापनाच्या दोन मुख्य पद्धती पाहतो. एक म्हणजे लँडफिल म्हणजेच भूमिभरण आणि दुसरं म्हणजे सांडपाणी व्यवस्थापन. आणि आपल्याला माहिती आहे या दोन्ही ठिकाणी मुख्य कामगार कोण आहेत? आपले सूक्ष्मजीव.
लँडफिलमध्ये ते कचरा कुजवून त्याचं खत बनवतात आणि सांडपाणी प्रक्रिया केंद्रांमध्ये तर ते पाण्यातील घाण तर साफ करतातच, पण कॉलेरा आणि टायफॉइडसारखे धोकादायक रोगजंतूसुद्धा नष्ट करतात. आता ही गोष्ट तर अगदी अविश्वसनीय आहे. समुद्रात कधीकधी जहाजांमधून तेल सांडतं, बरोबर? त्यामुळे खूप मोठं नुकसान होतं. पण काही Bacteria आहेत, ज्यांना हायड्रोकार्बोनोक्लास्टिक Bacteria म्हणतात, ते हे तेल अक्षरशः खाऊन टाकतात, त्याचं विघटन करतात. सुडोमोनास आणि अल्केनिवोरॅक्स ही त्याची उदाहरणं आहेत. ह्या प्रक्रियेला म्हणतात बायोरेमिडिएशन किंवा जैव उपचारण. हा शब्द आणि ही उदाहरणं लक्षात ठेवा. आणि थांबा, पिक्चर अजून बाकी आहे. आजची सगळ्यात मोठी समस्या कोणती? प्लास्टिक. तर आता शास्त्रज्ञांना असेही सूक्ष्मजीव सापडले आहेत जे प्लास्टिक आणि रबरसारख्या गोष्टींचं सुद्धा विघटन करू शकतात. क्लीन टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रात हे खूप मोठं आणि आशादायक पाऊल आहे. तर आज आपण पाहिलं की हे डोळ्यांना न दिसणारे सूक्ष्मजीव किती शक्तिशाली आहेत आणि आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहेत. आता जाता जाता फक्त एक प्रश्न. भविष्यात आपल्या ग्रहासमोर जी मोठी आव्हानं आहेत, जसं की प्रदूषण, कचरा, ऊर्जा, या सगळ्यावर मात करण्यासाठी आपण या मायक्रोपॉवरचा वापर अजून कोणत्या क्रिएटिव्ह मार्गांनी करू शकतो, यावर नक्की विचार करा.